मला असं वाटतं की हे मला विचारण्यापेक्षा लोकांना जर विचारलं तुम्ही की अलीकडच्या कालखंडामध्ये महानगरपालिकेमध्ये काय बदल दिसतो, तर तुम्ही बघताय की आत्ता या निवडणुकीनंतर जवळपास 70 कोटी रुपये आम्ही आणले, तत्पूर्वी 300 कोटी रुपये आणले होते. रस्ते आहेत, मेडिकल कॉलेज आहे, ICDC college आहे, ड्रायपोर्ट आहे किंवा बाकी इतर तत्सम गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जालना शहरा एक आकार घेऊ लागलेला आहे. म्हणजे निगेटिव्ह जर विचार करायचा तर मग काही करता येतो निगेटिव्ह, परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं जालना शहरामध्ये विकासाच्या संदर्भामध्ये पावले टाकले जात आहेत ते निश्चितपणे कोणत्याही सर्वसामान्य माणसाला जर विचारलं तर निश्चितपणे त्याच्या मनामध्ये चांगली भावना बोलून दाखवेल. आणि मला असं वाटतं त्या याच्यावरच, विकासावरच आम्ही महानगरपालिकेची निवडणूक लढत आहोत. आणि मला खात्री आहे की केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, राज्यामध्ये आमचं आहे, खाली स्थानिक आमदार म्हणून मी आहे. आणि मला असं वाटतं की आता एकाच पक्षाचं सर्व जर दिलं तर विकास कामाला अडचण येणार नाही. उद्या महानगरपालिका दुसरी कोणाच्या ताब्यात दिली तर मग पायावर धोंडा पाडून घेतल्यासारखं होईल. त्यामुळे माझी विनंती की आता हे सर्व आमच्या हातात द्या आणि विकास करून घ्या. हो, आता बघा, त्यांच्या ताब्यात 10 वर्ष नगरपालिका आहे, चोराच्या उलट्या बोंबा. त्यांच्याच कार्यकाळामध्ये टॅक्स वाढला, त्यांची मिसेस संगीता गोरंट्याल ह्या अध्यक्ष असताना टॅक्स वाढलेला आहे. आम्ही एक पैसा टॅक्स वाढला नाही. आता ते काय म्हणतात, आम्ही टॅक्स वाढवला. अरे आम्ही राजीनामा देऊन टाकेल, जर आता अलीकडच्या काळामध्ये टॅक्स वाढला असेल तर राजीनामा देऊन टाकेल माझ्या आमदारकीचा. उलट्या बोंबाई चोरायच्या आणि अशा पद्धतीने ते करतात. त्यामुळे मला असं म्हणायचं की निश्चितपणे की अशा पद्धतीनं महानगरपालिका केल्यानंतर आम्ही शब्द दिला की लोकांना रोज पाणी देऊ आम्ही. आणि आता आम्ही फिल्टर बेड बांधायला घेतलं 35 MLDचं, का झालं नाही ते 10 वर्षात मागच्या महानगरपालिका त्यांच्याकडे होती. आता हे फिल्टर बेड तयार व्हायला एक 6 महिन्याचा अवधी, 8 महिन्याचा अवधी लागेल. 8 महिन्यानंतर निश्चितपणे रोज पाणी मिळू शकेल शहरवासियांना, अशा प्रकारची तरतूद आणि शब्द अर्जुन खोतकरनी या शहरवासियांना दिलेला आहे. आणि माझं चॅलेंज आहे की 6 महिन्यानंतर रोज पाणी मिळेल, रोज पाणी मिळेल अशी तजवीज आम्ही या ठिकाणी केली आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो. 100 कोटी रुपयाचा सोलरचा प्रोजेक्ट टाकलेला आहे, अजून त्याला मान्यता नाही. आता आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत की ते 100 कोटी आम्हाला मिळावेत म्हणून. ते 100 कोटी मिळाल्यानंतर मग आमचा विजेचा प्रश्न मिटेल आणि मग पाण्याचा प्रश्न मिटेल.